प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील स्वर्गीय सुशीला बाबूराव सावंत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री शंकर बाबूराव सावंत, माननीय श्री सुनील बाबूराव सावंत, mechanical engineer, super engineer, super electronics, super industries, super शेती फार्म. टीप: सुपर फार्म हाऊस, माळी वस्ती, शिंदेवाडी रोड, आरग येथे शुक्रवारी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी 2025 अभिवादनाचा कार्यक्रम होणार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर समुद्र किनाऱ्याची ब्ल्यू फ्लॅग दर्जासाठी स्वच्छता मोहीम, गुहागर हायस्कूलच्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांचा सहभाग. गुहागर ब्ल्यू फ्लॅग दर्जासाठी येथील नगरपंचायतीच्या पुढाकारातून गुहागर समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. 1.5 तासामध्ये केलेल्या स्वच्छतेतून समुद्र किनाऱ्यावरील सुरवण व किनारा, पोलीस परेड मैदान चकाचक करण्यात आलं. तक्रार निवारण केंद्र व्हॉट्सअप ग्रुपवर मार्गदर्शन करणारे स्वच्छतेची अभ्यासपूर्ण शिकवण देणाऱ्यांनी मंगळवारी राबवण्यात आलेल्या स्वच्छता मोहिमेकडे पाठ फिरवली.
दरम्यान गुहागर समुद्र किनाऱ्याबरोबर शहरातील स्वच्छता राहावी यासाठी नगरपंचायत कडक निर्बंध लादण्याच्या तयारीत आहे. ब्ल्यू फ्लॅग दर्जासाठी मंगळवारी सकाळी 7:30 वाजता समुद्रकिनारी व पोलीस परेड मैदान या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली होती. याकरिता मुख्याधिकारी यांनी नगरपंचायत तक्रार निवारण केंद्र या ग्रुपवरून स्वच्छतेबाबत सर्वांना आवाहन केलं होतं. नगरपंचायतीचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच गुहागर हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधाकर कांबळे, शिक्षक निवृत्त पोलीस निरीक्षक प्रदीप मिसर, मुख्याधिकारी स्वप्नील चव्हाण, विद्यार्थी वर्ग यांनी या स्वच्छतेमध्ये सहभाग घेतला. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.